करतो मनोज गोविंदवार सरांना. सर, भरपूर पालक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, तर आपण संवाद साधावा अशी मी आपल्याला विनंती करतो. मनोज सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आज जणू काही टेन्थचा रिझल्ट आहे असेच तुम्हा सगळ्यांचे चेहरे मला दिसत आहेत. वेळ आहे अजून, इतकं ताण घेऊन बसण्यासारखं काही कारण नाही. पालक पण टेन्शनमध्ये आहे, मुलं पण टेन्शनमध्ये आहे. एक खूप चांगली गोष्ट माझ्या अशी लक्षात आली सर, इथे विद्यार्थ्यांची संख्या खूप जास्त आहे, पालकांची फार कमी आहे. पालकांना येऊच दिलं नाही त्यांनी. आमचे निर्णय आम्ही घेणार. आणि खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात. आमच्या काळात अशा कार्यक्रमांना पालक जायचे, निर्णय घेऊन घरी यायचे आणि सांगायचे तुम्हाला आता हे करायचं आहे. तुमच्या बाबतीत मात्र तुम्ही घरी जाऊन सांगणार आहात आम्हाला काय करायचं आहे. हा मोठा फरक आहे. इतके नशीबवान तुम्ही आहात, इतक्या चांगल्या काळामध्ये तुम्ही आहात की तुम्हाला जे करायचं आहे ती करण्याची संधी तुमच्यापुढे उपलब्ध आहे. आता जयेशचं इथे कौतुक झालं. जयेशला जे आवडत होतं ते त्याला सापडलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते काम सुरू केलं. इतक्या लहान वयामध्ये त्याला नॅशनल लेवलची नॅशनल लेवलचं यश मिळालं. आपल्यापैकी बसल्या बसल्या काही जणांना असं वाटलं असेल की अरे मला असं काही करता येईल का, तर शंभर टक्के करता येणार आहे. फक्त जयेशनी जे केलं तेच जर तुम्ही करायला गेलात तर तिथे चूक होईल. जयेशला काय आवडतं हे त्याला त्याचं सापडलं, तुमच्यामध्ये काय आहे हे ज्या क्षणी तुम्हाला गवसेल त्या दिवशीपासून तुमचं राज्य सुरू होईल. तुम्हाला भेटण्यासाठी लोक अपॉइंटमेंट घेतील, तुमच्या आई-वडिलांची मान अभिमानाने उंच होईल, पण केव्हा? सगळे करतायत ते करून नाही. तुमच्यात काय आहे, तुम्हा तुमच्यामध्ये बेस्ट काय आहे. आणि हे परीक्षेच्या गुणांवरून ठरत नाही. इथे काही विद्यार्थी असे असतील की जे शेवटच्या बाकावर बसतात, कदाचित आता येणाऱ्या रिझल्टमध्ये काय होणार आहे, काय घोळ घातलाय हे पालकांनाही अजून माहिती नाही, रिझल्ट आल्यावरच कळेल. त्यांनी सुद्धा टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. आत्ताच जयदीप पाटील सरांनी एक खूप सुंदर गोष्ट सांगितली, ते म्हणजे पवार सरांबद्दल. बारावीत नापास, प्रचंड बिकट परिस्थिती की छप्पर सुद्धा नव्हतं, लिफ्टमध्ये झोपावं लागायचं. याच्यावरून एकच गोष्ट सिद्ध होते की आता तुम्ही कशा परिस्थितीत आहात याने फरकच पडत नाही, तुमच्यात काय हे सापडलं की पंख मिळतात.
आणि मी तुमचं अभिनंदन करेल की अशा पद्धतीचे कार्यक्रम फार कमी होतात आणि जयदीप सरांनी घेतले आणि तुम्ही मोजक्या संख्येने इथे आला आहात. मला फार महत्वाचं हे वाटतं जयदीप सरांपेक्षाही की तुम्ही इथे आला आहात, तुमच्या आयुष्यात बदल होणार नाही. मिल ही जाएगी मंजिल भटकते हुए ही सही. तुमचं इथे येणं का महत्वाचं आहे? मिल ही जाएगी मंजिल भटकते हुए ही सही, गुमराह तो वो है जो घर से निकले ही नहीं. तुम्ही घरून निघाला आहात, तुम्ही इथपर्यंत आलात, ही यशाची पहिली पायरी. आणि जसं मी म्हणालो की तुम्हाला किती मार्क्स मिळणार आहे हे फार सेकंडरी आहे, ते महत्वाचं असतं नाही असं नाही, पण त्याने फार फरक पडत नाही. तुम्ही आयुष्याच्या परीक्षेत नापास झाला की फरक पडतो. संतोष पवार सर इथे मोठं उदाहरण आहे. सर, एकदा मी नागराज मंजुळेंचा इंटरव्ह्यू ऐकत होतो. सातवीमध्ये सगळी व्यसनं सोडलेला माणूस, हा धरलेला नाही, सातवीत व्यसनं सुटली त्या माणसाची, इतक्या लहानपणापासून सगळी व्यसनं सुरू होती. डॉक्टर नाडकर्णी त्यांचा इंटरव्ह्यू घेत होते वेदमध्ये, आपले जयदीप पाटील सर पण जाऊन आले आहेत, फार मोठं व्यक्तिमत्व आहे. डॉक्टर नाडकर्णींशी बोलत असताना नागराज मंजुळेंनी एक गोष्ट सांगितली, तुमच्या माझ्यासाठी फार महत्वाची आहे. ते म्हणाले, सर एकदम डॉन मुलगा होतो, बल्ब फोडा, हे करा, ते करा, व्यसनं करा, या सगळ्यात गुंतलेलो आणि मी नववीला नापास झालो. सर तरी बारावीला झाले, नववीला नापास झालो. आणि या उत्तरावर डॉक्टर नाडकर्णींनी प्रश्न विचारला, ते म्हणाले, अरे नागराज, तू नवव्या वर्गात नापास झाला, नववीत? तर त्यावर जे उत्तर नागराज मंजुळेंनी दिलं ते मला प्रचंड प्रेरणा देणार आहे, तुम्हालाही देईल. नागराज मंजुळे असं म्हणाले की सर, गीते सर हे फार महत्वाचं आहे बरं. नागराज मंजुळे म्हणाले की सर, आम्ही ज्या विषयात हुशार होतो ना त्याची कधी तुम्ही परीक्षाच घेतली नाही. आता तुमची परीक्षा कुठल्या विषयांची होते ते मोजके पाच दहा विषय असतात, त्याच्या पलीकडे जे आयुष्यात कामात येणारे विषय असतात त्याची कधीही परीक्षा होत नाही. जयेशने तो विषय निवडला, तो सिलेबसमध्ये नाही आहे, शेवाळापासून कागद बनवण्याचा, तो त्याला सापडला. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम नावाच्या एका जागतिक संघटनेने, संस्थेने हे सांगितलंय की आता काळ बदललाय, आता तुमच्या शिक्षण पद्धतीनुसार जी मुलं येणार आहेत त्यांचा जगाला उपयोग नाही. आणि या आत्ताच्या काळामध्ये सगळी तयारी कशाची सुरू आहे? मला नोकरीची गरज आहे. आणि संधी कुणासाठी आहे? वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम सांगतंय, संधी त्यांच्यासाठी नाहीच आहे ज्यांना नोकरीची गरज आहे. अपॉर्च्युनिटी त्यांच्यासाठी आहे जगाला ज्याची गरज आहे त्याचं प्रिपरेशन जे करतायत.
तर तुम्हाला काय शोधायचं आहे आणि जगाला कशाची गरज आहे माहिती आहे मित्रांनो? जगाला गरज आहे तुमच्यामध्ये जे सुप्त गुण आहेत, तुमच्या मनगटात जे पाणी आहे. पाणी तीन प्रकारचं असतं. एक पिण्यासाठी लागणारं पाणी जे आता आटत चाललंय, आणि तिकडे पिण्याचं पाणी आटत चाललंय आणि इकडे डोळ्यातलं पाणी पण आटत चाललंय. माणसाला माणसासाठी आता अश्रू येत नाही. आणि सर मंगेश पाडगावकर म्हणतात, माणूस म्हणजे कोण आहे? तर ज्यांच्या डोळ्यात आसवं असतात तीच माणसं माणसं असतात. आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम सुद्धा हेच सांगते एका टप्प्यावर येऊन. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम म्हणते की आता त्या लोकांना संधी आहे ज्यांच्या डोळ्यात दुसऱ्यांसाठी आसवं आहेत, म्हणजे जी माणसं संवेदनशील आहेत. तुमचे मार्क्स किती आहे यावरून आता फारसं तुमचं भवितव्य ठरणार नाहीये. आता I Q किती आहे यावरून सुद्धा तुमचं भवितव्य ठरणार नाही. आणि जगभरातल्या माणसांचा आपण अभ्यास करतो, मी स्वतः त्या क्षेत्रात काम करतो. जी माणसं प्रचंड बुद्धिमान आहेत ती माणसं यशस्वी असतातच असं नाही, ती माणसं टोकाची सुद्धा अपयशी होऊ शकतात. पण यशस्वी कोण होतं? हमखास यशस्वी ज्यांचा भावनिक बुद्ध्यांक चांगला आहे, म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स ज्यांचा उत्तम आहे, त्या माणसांना संधी आहे, त्या मुलांना संधी आहे येणाऱ्या काळात. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनी सांगितलंय की पुढच्या पंधरा वर्षात संधी कोणाला आहे? आपण खूप शिकतोय, पण संधी त्या लोकांना आहे ज्यांच्याकडे भावनिक बुद्ध्यांक ज्यांचा चांगला आहे. आणि त्यांचं प्रमाण किती असेल, तर त्यांनी असं सांगितलंय की येणाऱ्या पंधरा ते वीस वर्षांच्या काळामध्ये, म्हणजे साधारणतः तुमचं करिअर आता सुरू होण्याची तयारी असेल ती, त्यावेळेस अपॉर्च्युनिटी त्या लोकांनाच मिळणार आहे ज्यांचा इमोशनल इंटेलिजन्स चांगला आहे. आणि त्यांना किती टक्के असेल जागा? तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम म्हणतंय की पुढच्या काळात नोकरीची, व्यवसायाची संधी ही फक्त दहा टक्के लोकांना असेल. म्हणजे इथे जर आपण शंभर लोक आहोत तर यापैकी दहा लोकांना संधी आहे, बाकीचे नव्वद टक्के बेरोजगार म्हणून आज सावध व्हायचं आहे. आणि नव्वद टक्के जॉब कुणाला मिळेल, अपॉर्च्युनिटीज कोणाला असतील, तर ते म्हणतायत आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे रोबोट्स. रोबोट्स आणि आपली आत्ता विचार करण्याची पद्धती एकच आहे. आपल्याकडे आत्ता सगळ्यात जास्त काय आहे किंवा आपल्या शिक्षण व्यवस्थेने काय दिलंय? अनालिटिकल थिंकिंग, म्हणजे विश्लेषणात्मक विचार पद्धती. तुम्ही हे पाहिलं त्याच्याबद्दल सांगा, तुम्ही ते वाचलं त्याच्यावरती लिहा, असंच विचारलं जातं ना परीक्षांमध्ये. आणि संधी मात्र याच्यासाठी नाही आहे, संधी आहे तुम्ही काय निर्माण केलं, तुम्हाला स्वतःला याच्याविषयी काय वाटतं, तुमच्यामध्ये काय कुवत आहे.
तुम्ही इतरांना किती सहकार्य करता, या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून संधी उपलब्ध होणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यासाठी फार कमी असे क्लासेस आहेत किंवा फार असे कमी इन्स्टिट्यूट्स आहेत नोबेल फाउंडेशन सारखे, सर जयदीप सरांसारखे, की जे अभ्यासाच्या पलीकडे जाऊन माणसातल्या माणूसपणाला जागं करण्याचं काम करतात, त्यांच्या पर्सनॅलिटीवर काम करतात. आणि अशा पर्सनॅलिटीच्या वरचा हा सेमिनार तुमच्यासाठी होतो, याचा पुरेपूर फायदा घ्या. परीक्षेत कसं यशस्वी व्हायचं हे आपल्या अनुभवातून संतोष पवार सर सांगणार आहेत. जयदीप पवार जयदीप पाटील सरांचा पण दांडगा अभ्यास आहे, ते आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. पण एक गोष्ट आपण आता सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे, त्याच्यासाठी खूप टेस्ट आहेत सर, तुमच्याकडे पण त्या अवेलेबल असतील, त्या टेस्ट तुम्ही स्वतःच्या करून घ्या. पुण्यामध्ये ज्ञानप्रबोधिनी आहे, तिथे दहावी नंतर टेस्ट होतात, आमच्याकडे पण होतात जळगावला, की आपण नेमके काय आहोत. आता बघा, भावनिक बुद्ध्यांक कसा असतो. भावनिक बुद्ध्यांक म्हणजे थोडक्यात आपण समजून घेऊ. भावनिक बुद्ध्यांकाची सोपी व्याख्या एवढीच आहे की मला काय वाटतं हे मला समजणं आणि तुला काय वाटतं हे सुद्धा मला समजता येणं, एवढी गोष्ट आहे. आता आपण तिकडे बसलो आहोत, तुम्ही कम्फर्ट आहात का त्या कोपऱ्यातले मुलं? इकडे मला ऐकत असताना अजिबात नाहीये, कारण त्यांचं डायरेक्शन तिकडे आहे. तर भावनिक बुद्ध्यांक वाढवण्याची सुरुवात केव्हा होईल? ती खुर्ची अशी करून घेणे माझ्याकडे, करा पटकन. हा भावनिक बुद्ध्यांक आहे. तुम्ही कम्फर्ट आहात, तुम्हाला त्रास होतोय हे तुम्हाला कळलं पाहिजे, तुम्हाला काय आवडतं हे कळलं पाहिजे, आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं तुम्हाला काय आवडत नाही अजिबात ते सुद्धा कळलं पाहिजे. मी असे अनेक मुलं पाहिले आहेत पालकांच्या आग्रहासाठी, पालकांना वाटतं त्या माझ्या नंदेचा मुलगा डॉक्टर एम बी बी एस करतोय किंवा त्या दूरचे कोणीतरी नातेवाईक आहे, त्या वडिलांना वाटतं की माझं नाव मी नाही करू शकलो, माझ्या मुलांनी केलं पाहिजे. आणि याच्यासाठी जो मेडिकलसाठी बनलेलाच नाही आहे त्याला मेडिकलला घातलं जातं. आटापिटा करून जीवाचा प्रचंड हे सगळे प्रयत्न करतात. काही जणांना त्यात यश मिळतं, काही जणांना मिळत नाही. ते लग्नाच्या वेळेस म्हणतात ना, शुभमंगल म्हटल्यानंतर काय म्हणतात, सावधान. तुमची तयारी झालेली दिसते हा सगळी. हे सावधान होण्याची घटिका ही जयदीप सरांनी तुमच्या पुढे दिलेली आहे. आज तुम्हाला ठरवता येणार आहे की तुम्हाला एक्झॅक्टली काय करायचं आहे. आणि संतोष पवार सर सांगतीलच, जयदीप पाटील सर सांगतील की आत्ता जो रेशो आहे ना M P S C U P S C मध्ये उत्तुंग यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये कोण आहेत, तर दोन प्रकारचे विद्यार्थी खूप जास्त आहेत. एक आहेत जे ग्रामीण भागातून आणि वाईट परिस्थितीतून मुले आहेत, मुलं आलेली आहेत, त्यांना प्रचंड यश मिळतंय त्याच्यामध्ये. मराठी माध्यमाची विशेषतः सेमीमधली मुलं विशेषतः त्याच्यामध्ये आहेत. आणि दुसऱ्या प्रकारची मुलं कोण आहेत, जी शालेय जीवनामध्ये फार ज्यांना यश मिळत नव्हतं, कदाचित ज्यांच्यावर ठपका लागलेला होता की हा ढ मुलगा आहे किंवा ही ढ मुलगी आहे, यांना फार कळत नाही किंवा ॲव्हरेज आहे, असे लेबल्स आपल्याला लावतात ना लोक, तर ते लेबल्स लागलेली जी मुलं आहेत ना, ते आज जग चालवत आहेत, समाज चालवत आहेत, तुमच्या लक्षात येईल आपला देश चालवत आहेत. महात्मा गांधींना आपण वाचलेलं आहे, त्यांच्याविषयी आपल्याला माहिती आहे. जबरदस्त भावनिक बुद्ध्यांक असलेली व्यक्ती होती, जबरदस्त. महात्मा गांधींना माहीत होतं रोजच्या जगण्यातली कुठली गोष्ट लोकांची आहे. त्यांना कळलं मिठाशिवाय जेवण जात नाही आणि मिठावर कर लागलाय, काय करायचं, फक्त मीठ उचलायचं. किती छोटी गोष्ट आहे. तुमच्या नवीन पिढीला वाटत असेल मीठ उचललं आणि काय झालं असेल. मीठ गांधींनी उचललं आणि इंग्रज थरथर कापायला लागले, सबंध देश जागा झाला, बेचाळीसचा उठाव झाला. आणि अजून एक भावनिक बुद्ध्यांक असलेला प्रचंड ताकदीचा माणूस, भावनिक बुद्ध्यांक असलेला माणूस कोण, मला नरेंद्र मोदी वाटतात सर. कोविड सारख्या सिच्युएशनमध्ये सगळे प्रचंड टेन्शनमध्ये, त्यांनी टाळ्या आणि थाळ्या वाजवायला लावल्या, लोकांनी वाजवल्या तर बाहेर ॲटलिस्ट भावनिकरित्या प्रबळ होऊन गेले. आणि दुर्दैवाने काय होतं, मी ते बोललं पाहिजे की नाही मला माहीत नाही, पण जयदीप सरांनी तो विषय काढला म्हणून मला सांगायला आवडेल. भावनिक बुद्ध्यांक खूप ज्यांचा चांगला असण्याची शक्यता असणार आहे येण्या येणाऱ्या काळात, ते लोक खूप श्रद्धाळू पण असतात, विचार पण करत नाही. कोणीतरी सांगतं एक लोटा जल सब समस्याओं का हल. आता तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही, ज्यांनी हे सांगितलं त्यांनाच होळीच्या दिवशी प्रचंड जबरदस्त असा इथे आघात झाला, नारळ इथे लागला त्यांना आणि ते जखमी झाले आणि त्यांना घरी बसावं लागलंय. ज्या व्याख्यानातून, त्यांच्या प्रवचनांमधून तुम्ही जल घेऊन एक लोटा घेऊन मंदिरात जाता, आपला वेळ तिथे देत आहात, त्यांच्या त्यांना पण डॉक्टरांकडे जावं लागलं, एवढं लक्षात घ्या. लोटा टाकल्यामुळे त्यांच्यावरचा आघात चुकलेला नाहीये आणि त्यांना कंपल्सरी केलेली आहे डॉक्टरांनी विश्रांती. ते कुठल्याही मंदिरात गेले नाहीत, ते कुठे गेलेत? डॉक्टरांकडे गेले. कदाचित तुमच्यापैकी काही जणांच्या भावनांना घात होत असेल, पण हे समजून घ्या, मी असं म्हणत नाही करू नका, शंभर टक्के करा, आजपासून रोज जा एक लोटा जल घेऊन, पण वर्ष